अकोले शहरात झालेल्या जागतिक आदिवासी दिनाच्या मिरवणुकीत पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. आमदार लहामटे यांनी व्यासपीठावरून थेट पोलिसांवर लाठीचार्ज केल्याचा आरोप केला आणि हिशोब होणार अशी गर्जना केली.
तुमच्या प्रशासनानं लाठीचार्ज केला, पण आम्ही संयमानं घेतलं, कारण आम्हाला माहित आहे एवढी मोठी संख्या आहे, त्याच्यात काही पण होऊ शकतं. तुम्ही चुकले तर आम्ही चुकणार नाही, पण याचा हिसाब होणार, याचा हिसाब होणार, याचा हिसाब होणार.
मात्र एम एच मराठीच्या हाती लागलेल्या आणि सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओंमध्ये कुठेही लाठीचार्ज झाल्याचं दिसत नाहीये. हाती आलेल्या व्हिडिओमध्ये कार्यकर्त्यांची पोलिसांसोबत धक्काबुक्की होत आहे. परिस्थिती तणावपूर्ण दिसत आहे, पण पोलीस लाठीमार करताना दिसत नाहीत. जर कोणाकडे पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा व्हिडिओ असेल तर एम एच मराठीच्या व्हॉट्सॲपवर, मेलवर किंवा इंस्टाग्रामच्या मेसेंजरवर तुम्ही पाठवू शकता. राजकीय नेत्यांनी आपली राजकीय लढाई आपापसात लढायला हवी, त्यासाठी पोलिसांना बळीचा बकरा बनवू नका. कायदा आणि सुव्यवस्था महत्त्वाची आहे, ती टिकवून ठेवण्यासाठी पोलीस आणि जनता दोघांनीही एकमेकांचा आदर करायला हवा.